राज्यमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी धार्मिक आस्थेशी संबंधित मुद्द्यांवर ठाम भूमिका घेतली आहे. दानपेटीत हात घालणाऱ्यांना शनिदेवाच्या प्रकोपाला सामोरे जावे लागेल, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. मंदिरातील दानपेटी हा श्रद्धेचा विषय असून तिचा गैरवापर करणाऱ्यांवर ईश्वराचा कोप ओढवतो, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. त्यांनी संबंधित घटनेचा निषेध करत अशा व्यक्तींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणीही केली. त्यांच्या या विधानामुळे धार्मिक आणि सामाजिक वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. श्रद्धा, नीतिमत्ता आणि जबाबदारी यांची नवीन मांडणी या वक्तव्यातून दिसून आली.
नाही, आता स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात जाहीर केलेलं आहे चौकशीचं आणि अतिशय गंभीर आरोप अ, त्या संस्थांचे विश्वस्त असतील, अधिकारी असतील, कर्मचाऱ्यांवर झालेले आहेत. आता त्याची एन्क्वायरी सुरू झालेली आहे प्रत्यक्ष. आता जे दोषी सापडतील, ज्याने ज्याने शनी महाराजांच्या अ, पाठिंबा म्हणजे ब- त्यांच्या देणगी हात घातले असतील, त्याचं शासन शासन आहे का, शासन त्यांना निश्चितपणे मिळणार आहे. म्हणजे कायद्याने सुद्धा मिळेल आणि शनी देवता जो जो प्रक्षोभ आहे तो त्यांना सुद्धा त्याच्या त्या तो, तो जो त्यांचा जो चमत्कार आहे तो त्यांना अनुभवायला मिळेल.